लग्नात लग्न भाग दहावा. लग्नातली बायकांची आवराआवरी. मागच्या भागात आपण कार्यालयातील महिलांची रात्र कशी असते ते पाहिलं. आता दुसऱ्या दिवशीचं सकाळचं वर्णन. सकाळी उठल्याबरोबर toilet बाथरूमच्या दारापुढे झुंबड उडाली. ह्यात कमोड, बाथरूम, बेसिन तिन्ही एकत्रच होते, त्यामुळे तर सगळीच मारामारी. एक मेंबर घुसला की सगळं आवरून अर्ध्या तासानेच तो बाहेर. ह्यात वयस्कर मंडळी सगळ्यात निवांत होती. त्यांना कसलीच घाई नव्हती, पण toilet बाथरूम अडवण्यात सगळ्यात पुढे हीच मंडळी होती. पुरुषांच्या डिपार्टमेंटमध्ये त्या मानाने पटपट आवरलं. पण त्यातल्या काहींचे कपडे बायकोच्या ताब्यात होते आणि ते मिळवण्यासाठी त्यांना बायकांच्या हॉलच्या बंद दारापुढे भिक्षेकऱ्यासारखं तिष्ठत बसावं लागत होतं. कारण बायकोला चहा प्यायल्याशिवाय पुढचं काही जमत नव्हतं. त्यामुळे ती चहाच्या शोधात केटररच्या कार्यालयाजवळ घिरट्या घालत होती. मुंबईच्या एका पाहुणीला पोरासाठी दूध मिळवायचं होतं, ती पण तिच्याबरोबर होती. आणि दोघींचे नवरे बंद दरवाजा अलीकडे उभे राहून बायको आत कुठे असेल ह्याचा अदमास घेत होते. बायकांच्या हॉलचं दार कधीच उघडं नसतं बरं. सतत अगं दार लाव, दार लाव, दार लाव असा मंत्र आतमध्ये ऐकू येत असतो. तसा आजही सुरू होता. कोणी दार वाजवलं की बराच वेळ तर कोणी दारच उघडत नव्हतं. मग बाहेरून एखाद्या अर्जंट कामाचं ब्रह्मास्त्र सोडलं जाईल, त्याबरोबर एखादी सुबक तरुणी दाराच्या फटीतून डोकवायची. तिच्या करवी आतून काही सामान काढलं जाई. कधी ती काही उत्तर देई आणि धाडकन दार आपटे. आज ज्यांचा आंघोळीला नंबर लागलेला होता त्यांचं आता साड्या बदलणं चाललं होतं. नवरी वाटी लागली तरी बायकांच्या हॉलमधलं साड्या सोडणं, घड्या घालणं, बॅगा भरणं, पुन्हा साड्या नेसणं हे काही संपत नसतं. त्यात एका बाथरूममध्ये नळाला गरम पाणीच येत नव्हतं. toilet पुढची गर्दी पाहून कोणीतरी बातमी आणली की पुरुषांच्या हॉलमधले बाथरूम्स रिकामेच आहेत. मग बऱ्याच जणी तिकडे पळाल्या. चहाच्या शोधात गेलेली तशीच परत आली. चहा नाश्त्याबरोबरच मिळणार होता. मग आता आंघोळीनंतर सगळ्या जरा साध्याशा साड्या, ड्रेस घालून बाहेर आल्या. दोन्हीकडच्या पार्ट्या एकमेकींच्या साड्या सविस्तर निरखत होत्या. कोणती साडी कितीची असेल ह्यावरून एकमेकींच्या कानांनाही लागणं चाललं होतं. ही कोण, ती कोण वगैरे माहितीची माफक देवाणघेवाण झाली. चहा नाश्ता तयार होता. पोहे उपीटाचा मस्त वास सुटलेला होता. तिथे लगेच रांग लागली. आपले आपले लोक बघून बायका घोळक्याने नाश्त्याला बसल्या.
स्थळांच्या मागावर असलेल्या सावजांच्या आसपास घोटाळत ओळख पाळख काढू लागल्या. अशा वेळी सावजाची उत्सुकता चाळवेल इतपत आपल्या स्थळ त्याच्यापुढे नाचवतात की संध्याकाळपर्यंत सावज बरोबर जाळ्यात. तर बायकांचा नाश्ता आटोपला. लगेच हळदीची तयारी झाली. हळदीचं सामान सुनीताच्या नारायणगावच्या भाचीच्या सासूकडे सांभाळायला दिलेलं होतं. नेमकी ती भाची रूमला कुलूप लावून कुठेतरी अदृश्य झालेली होती. नवरीकडचे सीआयडीच्या थाटात तिला शोधत होते. तिचा हळदीच्या साडीवरचा पिवळा ब्रॉच घरीच राहिलेला होता आणि आता तसाच ब्रॉच शोधत ती मार्केटमध्ये घनाघना फिरत होती. ती एकदाची फोनवरून सापडली. पाच मिनिटं म्हणता म्हणता ती अर्ध्या तासाने उगवली. ती आल्यावर तरुण मुलं भराभरा चौरंग पाट वगैरे वाहायच्या कामी लागली. अशा वेळी मुली साड्या लेहंगे सांभाळत गर्दीतून वाट काढल्यासारख्या फिरतात. मुलांना बिचाऱ्यांना हमाल्या कराव्या लागतात. त्यानंतर लग्नाला दोन तासांचा अवधी होता. नवरा नवरी आजूबाजूलाच लॉनवर फोटो काढत होते. ते ट्रान्समध्येच होते. चहा नाश्ता वगैरे असं फालतू ऐहिक गोष्टीत डोकं घालायला त्यांना वेळ कुठे होता. फोटोग्राफर पण त्यांना काही सुचू देईल अशी परिस्थिती नव्हती. असंख्य अतर्क्य अशा पोजेस देऊन तो फोटो काढत सुटलेला होता. कुठं नवरीची हनुवटीच उचल, कुठं केस चेहऱ्यावरून बाजूला कर, कुठं बांगड्याच नीट कर, कुठं मेहंदीच तपास, कुठे तिला उचलूनच घे, अशी अचाट कामं तो नवरदेवाला करायला लावत होता. नवरदेवाचे मित्र चावट कॉमेंट्स करत त्याला आणखी हवा घालत होते. जमलं असतं नवरीच्या एखाद्या मैत्रिणीशी सूत जुळवण्याच्या कामी पण एक दोघं प्रयत्नशील होते. नवरदेव पण नव्या नवलाईनं सगळं एन्जॉय करत होता. दरम्यान नवरीला पार्लरमध्ये पळायचं टेन्शन होतं. तिथं तिला कमीत कमी दोन तास लागणार होते आणि इकडे नवरदेव आणि फोटोग्राफर काही तिची सुटका होऊ देत नव्हते. नाश्ता प्रकरण आटपून आता हळदीची तयारी बायकांनी करून ठेवली होती. अजून हळद प्रोग्राम बाकी होता. बायकांनी बरीच वाट पाहिली, पण नवरा नवरीला फोटोग्राफर सोडीच ना. मग हळद लावणाऱ्या बायकांनी अगदी तोंडातला घास काढून आणावा तसं नवरा नवरीला फोटोग्राफरच्या कॅमेऱ्यातून ओढून आणलं आणि हळदीच्या पाटांवर उभं केलं. हळद लावताना एक दोन एक्सपर्ट बायका होत्या ह्या विधीतल्या, इकडच्या एक दोन, तिकडच्या एक दोन. मग ही म्हणते आमच्यात असं, ती म्हणते आमच्यात तसं. हळद लावताना तांबे किती घ्यायचे, तांबे ठेवतानाच पाणी भरायचं की मांडल्यावर भरायचं, हळद एकत्रच लावायची की वेगवेगळी.
अशा एक से एक धर्मचर्चा घडतात. नंतर पुढचं सगळं फोटोग्राफरनेच कंडक्ट केलं. असा हात करा, इकडे पहा, हात खाली घ्या, वर घ्या, मान वळवा, करत करत हळद लागली. सुरुवातीला नवरीने हळद चेहऱ्याला नको चेहऱ्याला नको असं म्हणून बघितलं, पण तिचं कोणी ऐकलंच नाही. सगळ्या बायकांनी मिळून नवरदेव नवरीचा असा काही अवतार करून ठेवला की पिठल्याच्या डेगीतूनच उठून आले तसं वाटावं. लग्न मुहूर्ताला फक्त एक तास शिल्लक होता. आता नवरीने सगळ्यांना सोडून बायकांना फोटोग्राफरला चुकांडी देत पार्लरकडे धाव घेतली. ह्या कामी नेमलेला एखादा काका, मामा, भाऊ तिला ह्या पलायनास मदत करतो. तसं मनस्वीला राहुलने मदत केली. ती थेट लग्नाच्या विधीला सगळ्यांना चांगलं तासभर ताटकळवूनच उगवली. आता दरम्यान महिलांच्या हॉलमध्ये जो सीन लागलेला होता त्याला कुरुक्षेत्राचीच उपमा योग्य ठरेल. मेकअप, मेकअप आणि मेकअप. मेकअप करून अजून सुंदर अजून सुंदर दिसण्यासाठी लहान मुलींपासून तरुणी ते मध्यमवयीन महिलांपर्यंत सगळ्यांमध्ये भयंकर चुरस लागलेली होती. खरं म्हणजे ह्या कामासाठी ब्युटिशियन बोलावलेली होती, पण ही बातमी अगदी जवळच्या दोन चार जणी सोडून बाकी कोणापर्यंत जाणार नाही ह्याची पुरेपूर खबरदारी घेतलेली होती. त्यामुळे हॉलमध्ये एखादी तिशी पस्तीशीची आई सगळ्या जगाला विसरून स्वतःच्या चेहऱ्यावर मेकअप थापण्यात गर्क होती. तिची दोन चार वर्षांची मुलगी तिच्या पायाशी उभी राहून आईचा बदलत चाललेला अवतार चकित होऊन निरखत होती. तिनं लिपस्टिक लावली की ऊ करायची, लगेच आई तिच्या पण ओठांवर लिपस्टिक फासायची. तिने गजरा लावला तर ही लगेच फुरंगटून बसली. मग एक गजरा तिने तिच्या छोट्या केसांवर बऱ्याच क्लिपांच्या साह्याने बसवला, पण तिला आईसारखा लांब गजरा हवा होता. मग त्याच गजऱ्याला लांब दोरा लावून तो तिला लावून दिला. आता लांब दोऱ्याला लावलेल्या बुडखासारखा गजरा हलवत ती मुलगी इकडे तिकडे उचक पाचक करत फिरायला लागली. अशा मुलींपासून आपलं मेकअपचं सामान सांभाळत तरुण मुली मेकअप करत राहिल्या. एकीकडे भरपूर मेकअपचं सामान होतं, पण ते कोणाला दिसणार नाही अशा बेतानं ती गुपचूप मेकअप करत होती. एक सोळा सतरा वर्षाची तरुणी आईवर ओरडत होती. तिची फेवरेट शेडची लिपस्टिक आईने सीमंत पूजनाच्या वेळी लावली होती आणि धांदरटपणे कुठेतरी ठेवून दिली होती. आणि आता त्या लिपस्टिकसाठी ती मुलगी थयथयाट करत होती. मुलाच्या रूममध्ये ह्यावेळी मुलाचे मित्र टाय बांधण्याच्या प्रयत्नात होते.
ह्या तरुण मित्रांच्या मैत्र इतकं अंगात आलेलं होतं की नवरदेवाच्या पॅन्टची झीप पण हेच लावून देत होते. बायकांच्या हॉलमधून पावडर, आयब्रो पेन्सिल न्यायला मधून मधून हे तरुण दूत येतच होते. त्यांना दारावर थोपवत सामान द्यायचं काम आता मुंबईच्या एका साठीच्या महिलेकडे दिलेलं होतं. कारण द्वारपाल तरुणी आता मेकअपमध्ये बिझी होती. पिंपळगावची एक मध्यमवयीन महिला तरुण मुलींना बाकी काही नाही, फक्त जरा चेहऱ्याला लावायला काहीतरी दे असं म्हणत आजूबाजूनं फिरत होती. बराच वेळ तपश्चर्या केल्यावर नाशिकच्या एका तरुणीनं थोडं फौंडेशन तिच्या हातावर दिलं. ते तिने भांड्यावरून घासणी फिरवल्याच्या थाटात फिरवून शुष्क चेहऱ्यात मुरवून टाकलं आणि तरुणीला म्हणाली, बघ बरं कसं वाटतंय. चेहऱ्यात फारसा फरक नव्हता. मग तरुणीने सामानातली खालच्या बाजूची एक लिपस्टिक काढून तिच्या ओठांवर घासून दिली आणि तिला ओठावर ओठ दाबण्याची सूचना दिली. ती बराच वेळ आरशापुढे उभं राहून ओठावर ओठ घासत बसली. ह्या कृत्यामुळे तिच्या ओठांचा आकार आता दीडपटीने तरी वाढल्यासारखा दिसायला लागला. तरुणीच्या लक्षात आलं, हे प्रकरण निस्तरायचं म्हटलं तर आपला फारच वेळ जाईल. मग ती बळच ओरडली, वाव मावशी किती सुंदर दिसतेस. मावशी लगेच खुश. तरुणी निवांत आपल्या मेकअपला लागली. एकीचा घागऱ्यावरचा ब्लाऊज घट्ट होत होता. तिची आई सेफ्टी पिन तोंडात धरलेल्या अवस्थेत त्याच्या टिपा उसवत बसलेली होती. एकीच्या परकरची नाडीच आत गेली होती. तिने ते काम एकीला सोपवलं. एकीचं हेअरस्टाईलचं सामान नवऱ्याच्या बॅगेत सुटसुटीत राहील म्हणून ठेवलेलं होतं. ते ऐनवेळी ताब्यात घ्यायला ती विसरलेली होती. तिचा नवरा बाहेर कार्यालयात नातेवाईकांबरोबर भिरभिरत होता. त्याला फोनवर पकडून ते सामान बायकांच्या रूममध्ये पोचवण्याच्या कामगिरीवर त्याची तातडीने नेमणूक झाली. येताना कार्यालयाच्या कोपऱ्यावरच्या फुलवाल्याकडून ऑर्डर दिलेले गजरे पण कलेक्ट करायचे होते. सगळं सामान घेऊन तो रूमवर आला. धाड धाड दार वाजवलं. कोणी दारच उघडलं नाही. पण जिचं सामान यायचं होतं ती सावध होती. तिने पटकन दाराच्या फटीतून आपलं सामान ताब्यात घेतलं आणि जवळचं किरकिरणारं कार्ट त्याच्या ताब्यात दिलं. बऱ्याच झटापटींनंतर एकदाचे सगळ्यांचे मेकअप आवरले आणि झळकत झळकत मग सगळ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी रवाना झाल्या. तोपर्यंत पुरुष मंडळी मुलं सांभाळून कंटाळलेली होती.
त्यात मेकअप केल्यानंतर आपलीच बायको शोधायला त्यांना बरेच प्रयास पडत होते, कारण कोणीच ओळखू येण्याच्या स्थितीत नव्हतं. वरात आलेली होती. तिथे नागीण नृत्य, वाघीण नृत्य असे नृत्य प्रकार चालू होते. एक तरुण पोरग सर्वांगाला लाल मुंग्या डसल्यासारखं थयथय करत नाचत होतं. एक नुकतंच सलाईन लावून आल्यासारखं जागीच थरथरत होतं. काही हौशी अजस्त्र देह रंगीबेरंगी साड्यांमध्ये ताबुतासारखे डुलत होते. आपण नाचलो नाही तर नवरा नवरीचा संसारच होणार नाही अशी काहीशी भावना सगळ्यांची असावी. आवरून आलेल्या महिला तरुणी ए नको बाई नको ग म्हणत त्यात घुसल्या. एक पुरुष निळ्या साडीतल्या पाठमोऱ्या बाईला पाहून सहज दुसऱ्याला म्हणून गेला, निळा मोर पाहिला का तो? दुसरा घाबऱ्या घुबरा म्हणाला, अरे वहिनी आहेत त्या. हाताला धरलेलं पोरग म्हणालं, बाबा तुम्ही आईला मोर का म्हणता? बाबांचा चेहरा आता वटवाघळासारखा काळा ठिक्कर झाला. योग्य वेळी नवरदेवाची मिरवणूक संपली. नवरा नवरी स्टेजवर आले. मंगलाष्टके सुरू झाली आणि एकदाच शुभ मंगल सावधान ऐकू आलं.